लाटांनी नाराज झालं की रुसावं फुगावं, लाटांनी नाराज झालं की रुसावं फुगावं, अगदीच राग आला की किनाऱ्यावर आदळावं आपटावं. पण किनाऱ्याने काय करावं? निर्जीव भावनाशून्य होऊन सगळं सहन करावं? भरतीला ओटीला झालेले निर्दयी वार उघड्या छातीवर झेलावे? किनारा भावनाविवश होऊन अश्रू ढाळू लागला तरी लाटेचं पाणी असेल असे म्हणून त्याच्या वेदनेकडे समस्त संसाराने दुर्लक्ष करावं? पण खरंच ते पाणी लाटेचं असतं की लाटेमुळे असतं की आणि कशामुळे, याची साधी विचारपूसही कोणी करू नये. इतकी उपेक्षा या किनाऱ्याची का? कारण तो केवळ पुरुषी आहे म्हणून. त्यालाही रडावं वाटतं, कुणाच्या तरी खांद्यावर डोकं टेकून मोकळं व्हावंसं वाटतं. हे संसाराने लादलेलं थोतांड बलवान रूप किनाऱ्याला आता नकोसं झालंय. त्याला मोकळं व्हायचंय, मनसोक्त रडायचंय, व्यक्त व्हायचंय. तो असेल बाप, तो असेल मुलगा, तो असेल मित्र, तो असेल भाऊ, तो असेल पती किंवा प्रियकरही. त्याला अश्रू ढाळायला एक खांदा हवा आहे, फक्त आणि फक्त एक खांदा.